मित्रांनो, आपण आज परत अशा अनेक व्हिडिओ पाहतो की ज्यामध्ये माणसांपेक्षा प्राणीच अतिशय प्रामाणिकपणे वागताना दिसत आहेत. अडचणीच्या वेळेस हाच प्राणी कसा मदतीला धावून येतो त्या संदर्भातीलच हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावरून एक मुलगी जात असते आणि अचानक तिच्या पाठीमागे कारमधून चोर येतात. ते चोर तिच्या जवळ येऊन कार थांबवतात आणि चोरी करण्याचा प्रयत्न करतात. मात्र हे सर्व पाठीमागे उभा राहिलेला कुत्रा पाहत असतो. तो कुत्रा अजिबात वेळ न दवडता त्या चोरांवर हल्ला करतो. तो लांबूनच जोरात धावत येऊन चोरांच्या गाडीवर हल्ला करतो. चोर गाडीतून उतरणार तेवढ्यात समोर कुत्रा दिसल्याने ते चोर परत गाडी घेऊन पळून जातात आणि हाच कुत्रा त्या गाडीचा दूर परत पाठलाग करतो. अशातच तो कुत्रा धावत आल्याने ही महिला थोडक्यात वाचली आहे. कदाचित जर कुत्रा धावत आला नसता तर त्या महिलेच्या जीवावर देखील बेतलं असतं. व्हिडिओमधून हेच समजतंय की आजकाल जास्त माणुसकी ही माणसात नाही तर प्राण्यांमध्येच पाहायला मिळते. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.